आता जर कुणाच्या बॉर्न इयरचा जर प्लस नाईन असेल तर त्याला काही काळजी अशी स्पेशली घ्यावी लागेल का?
फक्त त्यालाच नाही, आपल्या सगळ्यांनाच यावर्षी काळजी घ्यायला हवी. आपल्याला थोडंसं प्रिकॉशन्स घ्यायचे आहेत, कारण नाईन आहे, मंगळचा आहे आणि याची सुरुवात झालेली आहे, अजूनही होणार आहे. म्हणजे मी असं म्हणेल September महिन्यामध्ये तर तुम्हाला अजून दिसेल, त्यातल्या त्यात नऊ सप्टेंबरला तर काहीतरी घडू शकतं.
हां.
पण आता नऊ नंबर ज्यांचा टोटल नऊ नंबर त्यांच्यासाठी लकी पण आहे, जर ते फिजिकली फिट राहणार असतील किंवा ते या फील्डमध्ये असतील, जसं जिम फील्ड आहे, स्पोर्ट्समध्ये आहेत, मिलिटरीमध्ये आहेत किंवा मिलिटरीशी रिलेटेड काही काम करणारे असतील, दारुगोळाचा जो काम करतात त्यामध्ये काम करणारे जे असणार आहेत, तर यांच्यासाठी उलट हा वर्ष चांगला आहे.
हम्म. हम्म. ओके.
तर त्यांना म्हणजे बिझनेस रिलेटेड म्हणा, वेल्थ ही छान मिळणार आहे.
हम्म, हम्म.
त्यांनी प्रिकॉशन म्हणजे एकच घ्यायचं आहे की स्वतःच्या हेल्थकडे. हे बघा, नऊ म्हणजे काय आहे तर मंगळ आहे आणि हा कनेक्ट होतो आपल्या हनुमानजींशी.
हम्म. करेक्ट.
सगळ्यांनी मी असं म्हणेल जास्त काहीही करू नका, हनुमान चालिसा रोज संध्याकाळी एकदा वाचा आणि वाचताना सगळ्यात आधी तुम्हाला म्हणायचं आहे राम राम म्हणा, जय श्री राम म्हणा, किंवा साधं म्हणा की राम राम हनुमानजी, आणि मग हनुमान चालिसा वाचायला स्टार्ट करा.
बरोबर.
तर त्या हनुमानपर्यंत जाईलच त्या
बरोबर. आणि मंगळ आहे म्हटल्यावरती तुमचा मंगळ जर स्ट्रॉंग राहिला तर तुम्हाला उलट बेनिफिशियल इयर असेल.
बेनिफिशियल आहे. म्हणजे कोणासाठी वाईट आहे?
हा.
जे आळशी आहेत, की लेट उठणार, जिमला नाही जाणार, खाण्यापिण्याकडे लक्ष नाही.
हम्म.
ओव्हरऑल मी असं म्हणेल की नऊ म्हणजे अग्रेशन आहे, ऍक्शन आहे, आणि जे ऍक्शन नाही घेणार मग त्यांच्यासाठी तो <laughs> Correct.
करेक्ट. बरोबर, रिॲक्शन असणार आहे. Correct, correct.